माजी आमदार वसंत गीते आणि भाजप प्रदेश नेते सुनील बागुल यांनी आज संजय राऊत यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. या संदर्भात खासदार संजय राऊत यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी ते म्हणाले.
चांगल्या वातावरणात ते शिवसेना परिवारामध्ये पुन्हा प्रवेश करतायत. आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत या व्यासपीठावर शिवसेनेचे Nashik शहरातले, जिल्ह्यातले सगळे पदाधिकारी उपस्थित आहेत आणि हा सोहळा हा अगदी आनंदानं पार पडतो आहे. सगळे अगदी एक दिलानं, प्रेमानं, बरं का, एकमेकांबरोबर बसलेलो आहोत. आम्ही सतत एकमेकांशी बोलतो आहोत. काही दिवसापूर्वी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, राज्याचे मुख्यमंत्री, यांच्याबरोबर सुद्धा वसंतराव गीते आणि सुनील बागुल यांची चर्चा झाली, वर्षावर बैठक झाली. तेव्हा प्रवेशासंदर्भात निश्चिती झाली. त्यानंतर आम्ही सातत्याने बोलतोय. काल रात्रीही चर्चा केली. आज हा त्यांचा प्रवेश होतोय, कारण Nashik आहे, हे Nashik च्या समोर चित्र येणं गरजेचं आहे. पण हा प्रवेश सोहळा आटपल्यावरती हे दोन्ही नेते मुंबईला जाऊन परत माननीय मुख्यमंत्र्यांशी भेट घेतील, त्याच्याबरोबर आमचे इतर पदाधिकारी असतील आणि Nashik हा पुन्हा एकदा शिवसेनेचा भक्कम बालेकिल्ला बनावा, एक भक्कम गड बनावा, अभेद्य गड बनावा, यासाठी या दोन्ही नेत्यांचं योगदान यापुढे फार महत्त्वाचं राहणार आहे. श्री गीते आणि बागुल यांना शिवसेना नवी नाही आणि आम्हालाही ते नवीन नाही, त्याच्यामुळे आमच्यामध्ये कुठेही परकेपणा असण्याचं कारणच येत नाही. सगळे एकमेकांना माहिती आहे, Nashik माहिती आहे, शिवसेना माहिती आहे. मी माननीय उद्धव ठाकरे यांच्या वतीनं, शिवसेना परिवाराच्या वतीनं श्री वसंतराव गीते आणि सुनील बागुल यांचं शिवसेना परिवारामध्ये मनापासून स्वागत करतो. प्रत्येक पदाधिकाऱ्यांना आणि शिवसैनिकांना त्यांच्या येण्याचं मनापासून स्वागत केलं आहे. मला सतत लोक भेटतायत, सांगतायत आणि खरोखर जेव्हा एखाद्याचा प्रवेश बाहेर होतो तेव्हा अनेक मतभेद असतात, पण मला इथे प्रथम असं दिसलं की इथे कुठले मतभेदच नाही आहे, की ताबडतोब हे लोक आपल्या घरी आले पाहिजेत आणि आपल्या ज्या काही काळापासून जे आपल्याला दुरावलेले आहेत ते नातं आता आपण परत वाढवलं पाहिजे, ही भावना Nashik मधल्या शिवसेनेमध्ये आहे, याचा मला आनंद आहे. मी महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर त्यांच्याशी चर्चा केली आणि सगळ्यात पहिलं स्वागत त्यांनी केलं, जिल्हा प्रमुखांनी केलं, विलास शिंदे आमचे बरं का, करंजकर, सगळ्यांनी, अगदी आमचे भाऊ अजय बोरस्ते, प्रत्येकाचं एकच म्हणणं होतं की ताबडतोब वेळ लावू नका, हे आपले लोक आहेत, आपल्या घरी आले पाहिजे. मी त्यांचं स्वागत करतो पुन्हा एकदा आणि पुन्हा एकदा ते भगव्या शालीखाली आलेले आहेत. आता ही शाल अधिक उबदार होईल, तेजस्वी होईल Nashik ची. आज संध्याकाळी वसंत गीते आणि बागुल हे मुख्यमंत्र्यांना भेटतील, त्यांच्याबरोबर शिवसेनेचे इकडले पदाधिकारी असतील आणि त्यानंतर त्यांच्यावरती कोणत्या जबाबदाऱ्या आपण देणार आहोत त्याचा निर्णय होईल. पण मगाशी इथे येण्यापूर्वी मला मुख्यमंत्र्यांचाही फोन होता आणि त्यांनीही त्यांच्या आगमनाबद्दल आनंद व्यक्त केलेला आहे. आता अजून काय नसेल तर आमची संपवतो.
नाही राऊत साहेब, आणखीन काही भाजपचे नगरसेवक आपल्याला भेटलेत, काही फोनवरनं चर्चा करतायत. येणाऱ्या काळामध्ये भाजपला मोठा धक्का देण्याचा काय मास्टर प्लॅन आहे का?
नाही, असं आहे की हा मास्टर प्लॅन वगैरे म्हणता येणार नाही. प्रवाह बदलतो आहे, हवा बदलते आहे आणि जसं आपण म्हणा अजून काही ते तुम्हाला आता स्वतः नंतर वसंत गीते आणि आमचे सुनील बागुल आणि शिवसेनेचे पदाधिकारी सांगतील अजून महानगरपालिकेत काय होणार आहे, जिल्ह्यात काय होणार आहे. पण आत्ता माझ्यासमोर जी नावं आहेत ज्यांनी प्रवेश आत्ता करतायत किंवा करणार आहेत, त्यात शोभा मगर आहेत, प्रकाश दायमा जे भाजपाचे जिल्हा चिटणीस आहेत आणि नामको बँकेचे संचालक आहेत, हे सुद्धा प्रवेश करतील. आणि या सकाळपासून कालपासून भारतीय जनता पक्षाच्या अनेक प्रमुख लोकांनी संपर्क साधला आहे आणि त्यांना शिवसेनेमध्ये सक्रिय व्हायचं आहे, काम करायचं आहे. महापालिकेच्या प्रक्रियेतले किंवा महानगरपालिकेतले अनेक महत्त्वाच्या लोकांचा त्यात समावेश आहे नक्कीच. आणि आमचे प्रयत्न राहतील की आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढण्यासंदर्भात, पण अनेकदा स्थानिक स्वराज्य संस्थांचा विषय असतो, ग्रामपंचायती आहेत किंवा इतर काही अशा लहान निवडणुका असतात, तिथे कार्यकर्त्याला सामावून घेणं हे अनेकदा कठीण असतं. शेवटी विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका या मोठ्या स्तरावर लढतात, तिथे स्पर्धक खूप कमी असतात, कार्यकर्ते कमी असतात लढणारे. पण स्थानिक स्वराज्य मतदारसंघामध्ये आम्ही प्रयत्न करत आहोत की एकत्र लढण्याचा, आणि मला असं वाटतं की बऱ्याच ठिकाणी आम्हाला यश मिळेल या संदर्भात ऐक्य राखण्याचा.
पण प्रवेश केल्यानंतर जे नोटिसा दिल्या जातात, तुम्ही काय सांगाल या बाबतीत? ईडीच्या नोटिसा दिल्या जातात शिवसैनिकांना बीजेपी सोडून.
कोणाला नोटीस आहे? नाही, ठीक आहे ना, नोटिसा येऊ द्या ना. नोटिसा म्हणजे काय आहे? कागद आहे सरकारी ना.
महाराष्ट्रात सुद्धा आमचं सरकार आहे हे विसरू नये. फक्त आम्हाला सुडाचं राजकारण करायचं नाही म्हणून आम्ही गप्प आहोत. पण आम्ही जर आमची तलवार उपसली तर अनेकांना पळता भुई थोडं होईल. पण आम्ही अत्यंत संयमाने घेतोय. तुम्ही आमच्या मागे ईडी लावा, CBI लावा किंवा CIA लावा, KGB लावा, युनो लावा, आम्हाला काही फरक पडत नाही. या राज्याचं सरकार हे 5 वर्ष टिकणार आणि पुढली सुद्धा निवडणूक आम्ही एकत्रपणे जिंकून सत्तेवर येणार. हे आमच्या मागे ईडी आणि CBI लावणाऱ्यांनी पक्क लक्षात ठेवा.
नेत्यांची ऊब आणि शिवसेनेची ऊब अधिकच वाढेल. 12 महिने पाऊस पडतोय, सरकारला 12 महिने झाले, 12 महिने पाऊस पडतो, सरकारला 12 महिने झाले, पण हे सरकार काही पडत नाही. त्यामुळे देवेंद्र फडणवीस आणि भाजपाचा जास्तीत जास्त राग हा संजय राऊतांवर आहे. हा राग व्यक्त करण्यासाठी आता संजय राऊतने त्यांच्या कुटुंबांपर्यंत ईडीच्या पदराआडून वार करण्याचे प्रयत्न सुरू झाले.
करू द्या ना,
तरी संजय राऊतांना थंडी वाजत नाही, हुडहुडी भरत नाही, त्यांच्या चेहऱ्याची ऊब दिवसेंदिवस वाढतच आहे.
माझं चांगलं निरीक्षण करता. नाही, मी हेच म्हणतो, माझ्यावरती कोणताही घाव, कोणताही वार आणि कोणताही हल्ला याचा परिणाम होत नाही. हे त्यांचं दुःख आहे, हे त्यांचं वैफल्य आहे.
त्यांना वास्तविकता असं
नाही, नाही, समान कार्यक्रमावरच प्रत्येक वेळेला राज्य चालतं. समान कार्यक्रम हा अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, विकास या संदर्भातला असतो. याचा अर्थ रोजच्या रोज ज्या घडणाऱ्या गोष्टी
करण्याचं म्हटलं जात आहे. उद्धव ठाकरेंनी सुद्धा ट्विट केलेलं आहे. तर विमानतळाचं सुद्धा नाव बदलवण्याचा आता प्रस्ताव सेंटरला रिमाइंड केलेला आहे उद्धव ठाकरेंनी. काय तुमची भूमिका?
नाही, विमानतळाचं नाव बदलण्याचं नाही, तर त्या विमानतळाला धर्मवीर छत्रपती संभाजी राजे विमानतळ असं नाव द्या असा कॅबिनेटचा प्रस्ताव एकमुखानं मंजूर करून तो आम्ही केंद्राकडे पाठवलेला आहे. आता असं आहे की जे भारतीय जनता पक्षाचे लोक संभाजीनगर शहरासंदर्भात आग्रह धरतायत, त्यांनी त्या संभाजीनगरच्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला जो आम्ही प्रस्ताव पाठवलेला आहे त्याला अद्याप नाव का दिलं जात नाही, हा प्रश्न आहे. संभाजीनगर संभाजीनगरच आहे आणि राहणार, त्याच्यामध्ये काय मतभेद नाही आहे. काँग्रेसवाले जे विरोध करतायत ते मनातून सुद्धा छत्रपती संभाजीराजांचेच भक्त आहेत, ते औरंगजेबाचे भक्त असू शकत नाही. आणि औरंगजेब हे काय सेक्युलर व्यक्तिमत्व नव्हतं, सगळ्यांना माहिती आहे. दुसरं असं आहे की ठीक आहे, संभाजीनगर संदर्भात काँग्रेसच्या मंडळीने, भाजपच्या मंडळीने काही प्रश्न उपस्थित केले, पण संभाजीनगर हे आज आपण बोलतो आहोत हे बाळासाहेब ठाकरेंनी केलेलं संभाजीनगर आहे. हे भाजपवाल्यांनी विसरू नये.
बिहारमध्ये एक औरंगाबाद आहे, आपल्या माहितीसाठी सांगतो. बिहारमध्ये एक औरंगाबाद नावाचा मोठा जिल्हा आहे. गेल्या काही महिन्यापासून त्या औरंगाबादचं सुद्धा नामांतर अशा प्रकारे करावं हिंदू धर्माच्या अनुसार, अशा काही मागण्या होत आहेत. त्या औरंगाबादचं नामांतर करण्यासंदर्भात भारतीय जनता पक्षाची काय भूमिका आहे बिहारमधल्या, ते सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या बिहारमधल्या नेत्यांनी स्पष्ट केलं पाहिजे, महाराष्ट्रातल्या नेत्यांनी स्पष्ट केलं पाहिजे. कारण नितीश कुमारांनी त्या औरंगाबादचं मी नामांतर करणार नाही बिहारमधल्या अशी स्पष्ट भूमिका घेतली.
तर पण
आमच्या मुख्यमंत्र्यांनी तशी भूमिका कधीच घेतली नाही. आम्हाला संभाजीनगर करायचं आहे. तर मला जे सांगायचं ते मी सांगितलं.
तुमचा मुद्दा म्हणजे तो थोडासा.
मी घटना मानतो, आम्ही डॉक्टर आंबेडकरांनी जे संविधान मानले ते मानतो. त्या संविधानानुसार जून महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात 12 आमदारांच्या नियुक्त होणं गरजेचं होतं. जर त्या झाल्या नसतील तर त्या आम्ही का केल्या नाहीत हे राज्यपालांनी स्पष्ट केलं पाहिजे. <clears throat> त्यांच्या काय अडचणी आहेत, पण काही न करता हे कागद ठेवणं अशा प्रकारे कॅबिनेटच्या शिफारशीचे, जे लोकनियुक्त सरकार आहे त्या सरकारने शिफारस केलेले, हा सरकारचा, महाराष्ट्राचा घटनेचा सुद्धा अपमान आहे. तर खूप नट्या आल्यात पडद्यावर,
पण सोनू सूदवर पण महापालिका कारवाई करते सर.
लहान विषय आहेत.
राज्यपाल नियुक्त आमदारांचा प्रश्न अद्याप देखील प्रलंबित आहे. कधीपर्यंत?
हा राज्यपाल नियुक्त आमदारांचा विषय हा प्रलंबित नसून हा प्रलंबित ठेवलेला विषय आहे.
राऊत साहेब.
घटना, या देशाच्या घटनेला काही लोक महत्त्व देताना आम्हाला ज्ञान देतात. जर राज्य आणि देश घटनेनुसार चालावं असं सगळ्यांचं म्हणणं असेल तर घटनात्मक पदावर बसलेल्या व्यक्तीने आधी घटना पाळायला पाहिजे. घटनेने राज्यपालांना जे अधिकार दिले आहेत त्या अधिकारात स्पष्ट सांगितलं आहे, कॅबिनेटच्या शिफारसी आणि कॅबिनेटचे निर्णय हे राज्यपालावरती बंधनकारक असतात. जर 12 आमदारांच्या शिफारशी, त्यातले एक आमदार आमचे बसलेच नाही, ते कुठे गेले आमदार? हा एक आमदार, म्हणजे जून महिन्यामध्ये या नेमणुका व्हायला हव्या होत्या. तुम्ही 12 जागा विधान परिषदेतल्या रिकाम्या कशा काय ठेवू शकता? आज 10 महिने होत आले. तुम्ही हे घटनेचे मारेकरी म्हणून काम करताय का घटनात्मक पदावर बसून? तुम्हाला अभ्यास करायला किती वेळ लागतो की जोपर्यंत हे सरकार पाडलं जात नाही आणि माझ्या मनासारखं सरकार येत नाही तोपर्यंत मी राज्यपाल नियुक्त शिफारशी ज्या केलेल्या आहेत त्याच्यावर मी सही करणार नाही किंवा अशा प्रकारच्या काही सूचना किंवा आदेश राज्यपालांना आले आहेत काही, त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे, मग आम्ही त्यानुसार लढाई लढू. पण 12 सदस्यांच्या नियुक्त्या न होणं हा विधिमंडळाचा अपमान आहे आणि या महाराष्ट्राच्या 11 कोटी जनतेचा अपमान आहे. हे जर भारतीय जनता पक्षाला वाटत असेल, जर ते महाराष्ट्राचे काही देणं घेणं लागत असतील, जर त्यांचा घटनेशी काही संबंध असेल तर त्यांनी राज्यपालांना जाऊन सांगायला पाहिजे. राजकीय मतभेद, राजकीय लढाई आम्ही लढू, पण तुम्ही घटनेचा खून करू नका. नाही, मला असा समज वाटत नाही. मी गिरीश महाजन यांचं एक वक्तव्य परवा वाचलं की ही 2 वर्षापूर्वीचं जुनं प्रकरण आहे, 2 वर्षापूर्वीचं असेल. राजकीय विरोधकांवर सुद्धा अशा प्रकारे सुडाने कारवाई होऊ नये जर झाली असेल तर या मताचा मी आहे. मी लोकशाही मानणारा माणूस आहे. विरोधी पक्षाचा सन्मान राहिला पाहिजे. लोकशाहीमध्ये विरोधी पक्षाचा आवाज राहिला पाहिजे, विरोधी पक्ष टिकला पाहिजे. मग हाच न्याय आम्ही जेव्हा महाराष्ट्रात काम करतोय, आमच्या प्रताप सरनाईक असतील, मी स्वतः असेल, 10-10, 12-12, 15-15 वर्षापूर्वीची काही नसलेली प्रकरणं काढून जेव्हा केंद्र सरकारच्या तपास यंत्रणा आम्हाला नोटिसा पाठवतात तेव्हा ही तुमची बुद्धी कुठे जाते? सत्सद विवेक बुद्धी. 2 द्यावे 2 घ्यावे हे राजकारणात चालतं.
हे सध्या सुरू आहे. आणि
नाही, मला माहीत नाही, मी का सरकारमध्ये नाही आहे. फार ही दुर्दैवी घटना आहे. दिल्लीच्या सीमेवर पंजाबचे शेतकरी 40 दिवसापासून जे आंदोलन करतायत आणि तिथे सुद्धा 50च्या आसपास शेतकरी मृत्यू पावलेत किंवा आत्महत्या केल्या आहेत, त्यांच्याकडेही केंद्र सरकार लक्ष देत नाही. ते तर समोर त्या खून आहेत, ते खरं म्हणजे त्या आत्महत्या नाही, ते खून करते सरकार. महाराष्ट्रात सुद्धा अशा काही दुर्घटना घडलेल्या आहेत आणि सरकार त्या संदर्भात, मी सरकारमध्ये नाही पण सरकार जे करते ते मला दिसत आहे. सरकारने अजून मार्ग काढायला पाहिजे, सरकारने शेतकऱ्यांच्या संदर्भात योजना आहेत त्या राबवायला पाहिजे आणि मला वाटतं राज्याचे मुख्यमंत्री त्या संदर्भात सतत बोलतायत आणि काम करतायत, त्यांना त्यांच्या पक्षात कोणी गांभीर्याने घेत नाही. जाऊ द्या, कशाला महत्त्व देत आहे?
सर, औरंगाबाद
मृत व्यक्तीच्या नावावर असलेली मालमत्ता मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या कुटुंबियांच्या नावावर करून घेतली असा आरोप केला आहे.
आरोप केलाय ना, त्यांच्या जन्म आरोपातूनच झालेला आहे.
औरंगाबादचं नामकरणाविषयी किंवा संभाजीनगर जे ट्विटरवर सरकारी हँडलवर म्हणण्यात आलेलं आहे, त्या बाबतीत अजित पवारांनी असं म्हटलंय की सरकारी यंत्रणेचा किंवा सरकारी ट्विटर हँडलचा असा उपयोग करू नये, सामनातून काय लिहायचं असेल ते लिहावं, पण सेनेने असं करू नये. तर आपली प्रयत्न
काही नाही, मुख्यमंत्र्यांनी जी भूमिका घेतली आहे ती योग्य आहे.
सरकार हे मुख्यमंत्र्यांच्या नावानं चालतं आणि संभाजी राजांचं नाव वापरणं हा गुन्हा आहे का सरकारनं? छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजीराजे यांचं नाव सरकारी कागदपत्रावरती किंवा सरकारी ट्विटरवरती वापरणं मला असं वाटत नाही. या लोकभावना आहेत आणि सरकार लोकभावनेवर चालतं. चला.
माजी आमदार वसंत गीते आणि भाजप प्रदेश नेते सुनील बागुल हे दोघेही नेते भाजपमध्ये होते. गेल्या अनेक दिवसांपासून भाजपमध्ये असून नसल्यासारखं होतं. संघटनेत कोणत्याही कामात त्यांना विचारात घेतलं जात नव्हतं. त्यामुळे 1 जानेवारीलाच माजी आमदार वसंत गीते यांनी मित्रमंडळी आणि कार्यकर्ते यांसाठी मिसळ पार्टीचं आयोजन केलं होतं. यावेळी वसंत गीते अन्य पक्षाची वाट धरणार असं चित्र दिसत होतं. त्यांच्या या निर्णयामुळे Nashik शहरात भाजपला मोठा धक्का बसला आहे. या दोन नेत्यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यानं भाजपला येत्या काळात मोठा धक्का बसू शकतो. पुढील वर्षात Nashik महापालिकेची निवडणूक होणार असल्यानं निवडणुकीत भगवा फडकण्याची चिन्ह दिसत आहेत. या संदर्भात सुनील बागुल म्हणाले,
नाही, मी 32 वर्ष शिवसेनेमध्ये काम केलेलं आहे. 32 वर्ष शिवसेनेमध्ये काम केल्यामुळे शिवसेनेमधले जे काम आहे ते आक्रमक असतं, फास्ट डिसिजन असतं आणि तिकडे थोडं स्लो काम करावं लागायचं. ते त्याच्यामुळे मी फक्त शिवसेनेमध्ये आलो.
भाजपमध्ये तुम्ही अस्वस्थ होता काही कुणावरती नाराजी किंवा काय?
नाही भाऊ, माझी कोणावरच नाराजी नव्हती, कारण भाजपामध्ये माझ्या आईला उपमहापौर केलेले, माझ्या मुलाला पद दिलेले आहे, त्याच्यामुळे माझी त्यांच्यावर कोणावर नाराजी नव्हती.
अच्छा.
काम करायला तिथे ज्या पद्धतीने करायला पाहिजे त्या पद्धतीने मिळत नव्हतं, एवढा एकच विषय माझा, बाकी काहीच विषय नाही.
अच्छा, आणि इकडे काही आश्वासन वगैरे दिलंय की?
इकडे आता आज देतील आश्वासन, देतील काहीतरी चांगल्या पदावर देतील, कारण आज संध्याकाळी उद्धव साहेबांनी तिथं बोलवलं, तिथं काहीतरी चांगलं पद देतील असं मला वाटतं.
बोलवलं का? ओके.
तसंच आज शोभा मगर आणि प्रकाश दायमा यांनी देखील शिवसेनेत प्रवेश केला. तर वसंत गीते आणि सुनील बागुल हे देखील मुंबईला मातोश्रीवर जाऊन शिवबंधन बांधणार आहेत. Vedh न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट कमलाकर तिवडे, Nashik.